नमस्कार, मी शब्दयोद्धा प्रसाद. पोलीस कायद्याचे की स्वतःच्या आणि राजकारण्यांच्या फायद्याचे, असा प्रश्न पडायला भाग पाडणारी एक भली मोठी यादीच समोर आली आहे. ज्यांची वर्दी चौका चौकात गस्त करून लोकांची सेवा करून मातीनं माखलेली असते, देशासाठी घामानं ओलावलेली असते, त्याच वर्दीवर काही मोजक्या पोलिसांमुळे फितुरीचे डाग पडतायत. लोकांनी ज्यांच्याकडे आशेनं पाहावं तेच लोकांना ओरबाडतायत का, असे प्रश्न कोथरूड प्रकरणावरून विचारले जात आहेत. पोलीस कसा असतो, पोलीस कसा असला पाहिजे, हा विचार केल्यावर आपल्या डोळ्यांसमोर बाजीराव सिंघम उभा राहतो. पण गुंडांची बाजू घेऊन सर्वसामान्यांची पिळवणूक करणारे, हनी ट्रॅपमध्ये अडकणारे, राजकारण्यांच्या हाताखालचं बाहुलं बनणारे, तुरुंगातच आंदोलकांना संपवणारे आणि खाकी वर्दीच्या आडून गुंडगिरी करणारे पोलीस पाहिल्यावर आताचे पोलीस नक्की बाजीराव सिंघम बनतायत की मग त्याच चित्रपटातल्या जयकांत शिकरे नावाच्या गुंडाला पोचणारे पंटर बनतायत, असा प्रश्न पडतो. सगळेच पोलीस भ्रष्ट नसतात हे मान्यच आहे. रात्रंदिवस जीव धोक्यात घालून ड्युटी करणारे, सणासुदीला स्वतःच्या लेकरा बाळांना न भेटता लोकांसाठी झटणारे, चिखलात, घामात आणि वेळेप्रसंगी रक्तात भिजणारे पोलीसच असतात. अशा प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष पोलिसांबद्दल आदर बाळगलाच पाहिजे. आजच्या या व्हिडिओत त्याच प्रामाणिक पोलिसांना, पोलिसांच्या वर्दीला आणि सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीद वाक्याला तडा पोहोचवणाऱ्या पोलिसांबद्दल जाणून घेणार आहोत. यादी मोठी आहे, व्हिडिओ मोठा आहे, पण एक सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला विचार करायला भाग पाडणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगरातील एक तेवीस वर्षीय महिला सासरच्या छळाला कंटाळून पुण्यात येते. त्याच पुण्यात जिथं काही दिवसांपूर्वीच वैष्णवी नावाच्या एका बहिणीनं सासरच्या छळाला कंटाळून स्वतःला संपवून घेतलं होतं. संबंधित महिलेला स्थानिक मुली मदत करतात, तिला पाठबळ देतात, तिला स्टेशनमध्ये तक्रार दाखल करायला सोबत घेऊन जातात. पण त्याच तीन मुलींनी त्या महिलेला मदत केली म्हणून त्या मुलींना पोलीस स्टेशनमध्ये थेट मारहाण होते, त्यांना जातीवाचक शिवीगाळ होते, कोणतीही पूर्वसूचना न देता त्यांना ताब्यात घेण्यात येतं असे आरोप होतात. या प्रकरणात वंचित बहुजन आघाडीने आंदोलन पुकारलं. संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली. याच निमित्तानं पुन्हा एकदा पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. पण पोलिसांवर झालेले हे आरोप पहिल्यांदाच झालेत असं नाहीये, यापूर्वीही पोलिसांवर गंभीर आरोप झालेत. अशाच पोलिसांची यादी आता सविस्तर पाहूयात. सुरुवात somnath suryawanshi पासून करू. तुरुंगात असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांनी अमानुष मारहाण करून थेट संपवून टाकलं असा आरोप झाला. पण सोमनाथची हत्या मारहाणीत झाली नसून त्याच्या छातीत त्रास झाला म्हणून झाली असा खोटा बनाव रचण्यात आला. प्रकरण दडपून टाकण्याचा प्रयत्न झाला, सरकारला खोटी माहिती पुरवण्यात आली. शेवटी न्यायालयानं फटकारल्यानंतर या प्रकरणात गुन्हा दाखल झाला, पण तो कुणाविरुद्ध?
तर अज्ञाताविरुद्ध. somnath suryawanshi प्रकरणानंतर बीडच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातही पोलिसांवर गंभीर आरोप झाले. P I Mahajan, P S I Rajesh Patil यांनी या प्रकरणात हलगर्जी केली, आरोपींची बाजू लावून धरली असे आरोप मस्साजोगचे ग्रामस्थ, देशमुख कुटुंबीय, सुरेश धस, अंजली दमानिया यांसारख्या कितीतरी लोकांनी केला. संतोष देशमुखांची हत्या झाली. या हत्या प्रकरणाला वेगळं वळण देण्यासाठी पोलीस त्यांचा मृतदेह कळंबच्या दिशेनं घेऊन जात होते असाही आरोप झाला. पण मस्साजोगच्या गावकऱ्यांनी वेळीच त्यांचा पाठलाग केला म्हणून आरोपी आणि आरोपींना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांना हा डाव साधता आला नाही असंही बोललं गेलं. संतोष देशमुख यांच्या लेकीनं याबाबत सुप्रिया सुळेंना माहिती दिली. हे झालं संतोष देशमुखांचं. आता महादेव मुंडे हत्या प्रकरणात पोलिसांची भूमिका ऐका. तब्बल एकवीस महिन्यांपूर्वी पिग्मी एजंट महादेव मुंडे यांची परळीत निर्घृणपणे हत्या झाली. न्यायासाठी महादेव मुंडेंची पत्नी आपल्या लेकरा बाळांना सोबत घेऊन अक्षरशः दारोदार फिरली, पण पोलिसांना काही आरोपी सापडले नाहीत. आरोपी सोडाच, पोलिसांना साधा तपासही व्यवस्थित करता आला नाही असा आरोप त्या माऊलीनं स्वतः माध्यमांसमोर केला. शेवटी तिला नाईलाजानं विष प्राशन करावं लागलं. न्याय मिळत नाही म्हणून तिनंही स्वतःला संपवून घेण्याचा प्रयत्न केला. तेव्हा कुठं मुंडे कुटुंबियांची दखल घेतली गेली. या व्यतिरिक्त बीडमध्ये आकाच्या इशाऱ्यावर नाचणारे, बीडमधल्या गुंडांबरोबर अनेक गुन्ह्यांमध्ये सहभाग असणाऱ्या कित्येक पोलिसांवर आमदार सुरेश धसांनी आरोप केला. त्यात शीतलकुमार बल्लाळ, भास्कर केंद्रे, रणजित कासले अशी अनेक नावे सांगता येतील. बरं, ज्या सुरेश धसांनी बीड पोलिसांवर आरोप केलेत, पोलिसांचे गुन्हेगारांसोबतचे लागे संबंध उघडे पाडले, त्याच सुरेश धसांच्या satish bhosale उर्फ खोक्या नावाच्या एका कार्यकर्त्याचा कारनामा समोर आला. खोक्याचा मारहाण करतानाचा एक व्हिडिओ समोर आला. खोक्याला पोलिसांनी प्रयागराज मधून अटक केली, पण अटक झालेल्या खोक्याला बिर्याणी चारतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला. या प्रकरणातही बीडच्या दोन पोलिसांना निलंबित करण्यात आलं. बीड पोलिसांबद्दल लोकांमध्ये विश्वासार्हता वाढावी म्हणून बीडचे एस पी नवनीत कावत यांनी पोलिसांच्या नेमप्लेटवरून त्यांचं आडनाव उडवलं खरं, पण काही मोजक्या पोलिसांनी अख्ख्या बीड पोलिसांना पार बदनाम केलं, हेच सत्य आहे. आताचं कोथरूड प्रकरण ज्या पुण्यात घडलं त्याच पुण्यात वैष्णवी हगवणेचा अगदी काही महिन्यांपूर्वी छळ झाला. वैष्णवीला हुंड्यासाठी, पैशांसाठी मारहाण करण्यात आली. तिचा सासरा राजेंद्र हगवणे, वैष्णवीचा पती शशांक हगवणे आणि दीर सुशील हगवणे यांनी वैष्णवीचा छळ केला म्हणून वैष्णवीने स्वतःच्या आयुष्याला संपवून घेतलं. याही प्रकरणात आरोपींना वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांची फूस होती असा आरोप झाला. हगवणे कुटुंबियांना याच जालिंदर सुपेकरांच्या मेहरबानीनं बंदुकीचा परवाना मिळाला असाही आरोप झाला. इतकंच काय तर जालिंदर सुपेकर यांच्या कारागृह महानिरीक्षक पदाच्या कार्यकाळातील अनेक बदल्या संशयाच्या भोवऱ्यात सापडल्या. सुपेकरांनी बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार केल्याचा आरोपही झाला.
या प्रकरणामुळे जालिंदर सुपेकर यांचं डिमोशन झालं. गृह विभागाने त्यांची तात्काळ बदली केली. आता जालिंदर सुपेकर हे होमगार्ड उपमहासमादेशक या पदावर आहेत. यानंतर जळगावच्या चोपड्यातलं हे प्रकरण आहे का? जळगावच्या चोपडा तालुक्यात एका अल्पवयीन तरुणीच्या अपहरणाच्या संशयावरून पोलिसांनी तीन तरुणांना ताब्यात घेतलं. आधी त्यांना अमानुष मारहाण केली, नंतर त्यांना एकमेकांसोबतच अश्लील आणि लैंगिक चाळे करायला भाग पाडलं गेलं. पोलीस स्टेशनमध्येच हा सगळा प्रकार घडल्याचा आरोप आहे. यावरून पोलीस उपनिरीक्षक सज्जन सिंह नाहिरडा यांचं निलंबन देखील झालं. अहो इतकंच काय, तर महिला दिनाचं कारण देऊन महिलेला बोलावून तिच्यावर बलात्कार करणारा हा हैवानही दुर्दैवानं पोलीसच आहे. उद्धव गडकर असं या पोलीस अंमलदाराचं नाव. इतकंच काय, तर राज्यात मोठं हनी ट्रॅप समोर आलं. एकाच महिलेनं तब्बल बहात्तर अधिकाऱ्यांना आपल्या जाळ्यात खेचलं, त्यांच्याकडून पैसे लुबाडले, आपली बेकायदेशीर कामे करून घेतली. याही प्रकरणात काही पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश असल्याची चर्चा झाली. पोर्शे कार प्रकरण राज्यभरात गाजलं. गर्भश्रीमंताच्या पोरानं दोन लोकांना जागेवर चिरडलं, तरीही अल्पवयीन आरोपीला वाचवण्याचे प्रयत्न झाले. काही पोलिसांच्या मेहरबानीनं अटक केलेल्या आरोपीला पोलीस स्टेशनमध्येच पिझ्झा आणि बर्गर देण्यात आलं. आरोपीचे ब्लड सॅम्पल बदलण्याचेही प्रयत्न झाले. याही प्रकरणात पोलीस निरीक्षक राहुल जगदाळे तसेच सहाय्यक निरीक्षक विश्वास तोडकरी यांना निलंबित करण्यात आलं. कर्तव्यात कसूर ठेवल्याचा ठपका ठेवून ही कारवाई करण्यात आली. कायद्याचे रक्षकच भक्षक बनले तर सामान्यांनी दाद मागावी तरी कुणाकडे, असे प्रश्न या घटनेवरून विचारले गेले. हे झाले गाजलेल्या प्रकरणातील नावे. या व्यतिरिक्त लाच घेताना, गुन्हेगारांशी हात मिळवणी करताना, कायद्याचं रक्षण करणारी पवित्र वर्दी गलिच्छ करतानाच्या अनेक घटना सांगता येतील. या लोकांमुळे रात्रंदिवस जीव धोक्यात घालून ड्युटी करणाऱ्या, आपल्या घराचं तोंड महिनोन महिने न पाहणाऱ्या, चिखलात रक्तात काम करणाऱ्या हजारो लाखो प्रामाणिक पोलिसांची बदनामी होती. पण लक्षात घ्या, रात्री तीन वाजता अपघात झाला तर धावत येणारे पोलीस असतात. गणपती, मोहरम, निवडणुका, आंदोलनं कोणत्याही ठिकाणी रात्रभर गस्त घालणारे पोलीसच असतात. गोळीबार असो, दंगल असो, स्फोट असो, पहिला वार स्वतःच्या छातीवर झेलणारे पोलीसच असतात. त्यामुळे काही मोजक्या लोकांमुळे अख्ख्या पोलिसांना आरोपींच्या पिंजऱ्यात उभं करून चालणार नाही. अशा फितूर पोलिसांविरोधात प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष पोलिसांनी देखील आवाज उचलला पाहिजे. कारण एखाद्या वर्दीवरचा डाग अख्ख्या खात्यालाच अस्वच्छ करतो. या डागांना फक्त दोषी पोलीसच जबाबदार नाहीयेत, तर ते डाग झाकून ठेवणारी व्यवस्था, दबावात चालणारं राजकारण आणि गप्प राहणारे तुम्ही आम्ही सुद्धा तितकेच जबाबदार आहोत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.